सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कोकणातलं एक छोटंसं गाव, हिरवागार, शांत, निसर्गरम्य. त्या गावात राहणारी मेघना. नावातच जणू काही गोष्ट दडलेली होती. मेघना म्हणजेच जी कुणाचीच नव्हती. आई वडिलांना ती लहानपणीच गमावून बसली होती. मामाच्या घरी वाढली, पण घरात कुणी कधी प्रेमानं तिच्या डोक्यावरून हात फिरवला नव्हता. शिक्षण झालं, पण परिस्थितीमुळे गावातच एका शाळेत शिक्षिका म्हणून रुजू झाली. ती एकटीच राहायची. एक लाकडी जुना वाडा, थोडं घराबाहेर ओसरी आणि एका कोपऱ्यात बसलेली तिची सखी शांतता. संध्याकाळी शाळेतून परतल्यावर ती कधी हरवून जायची पुस्तकात, तर कधी ओसरीवर बसून आकाशाकडे बघत विचार करत राहायची. खरंच का आयुष्य इतकं एकटं असावं? एके दिवशी गावात नवीन सरपंचाचं कुटुंब आलं. त्यांचा मुलगा होता अमेय, उच्च शिक्षित, शहरातून गावात आलेला, पण मनानं साधा. तो ग्रामविकासासाठी गावात अनेक उपक्रम राबवत होता. शाळेतसुद्धा वेळोवेळी भेट द्यायचा. मेघनाला पहिल्यांदाच कुणाचं लक्ष जाणवलं. अमेयला तिच्या डोळ्यात खोल असं काही दिसलं. एक कोरडं झाड, जे थोडं पाणी दिलं तर पुन्हा बहरू शकतं. हळूहळू दोघांमध्ये संवाद सुरू झाला. पुस्तक, कविता, शिक्षण म्हणून त्यांचं कार्य या सगळ्या गोष्टी त्यांना जवळ आणू लागल्या. मेघनाला पुन्हा एकदा कोणावर विश्वास ठेवावासा वाटू लागला. अमेयचं बोलणं, त्याची शांत नजर आणि त्याचं सतत तिला समजून घेणं, या सगळ्यांनी तिच्या मनात एक नवीन भावना रुजू लागली. एक संध्याकाळ अमेय शाळेजवळ तिची वाट पाहत उभा होता. ती आली आणि तो म्हणाला, मेघना, तू माझ्या आयुष्यातील शांतता आहेस. एक साखरवर्षण देशील का? आपलं आयुष्य एकत्र घालूया का? मेघना काही क्षण शांत राहिली. डोळ्यात पाणी. क्षणभराचं हृदय शांत झालं. तिने मान हलवली. हो. त्या एका क्षणात तिचं आयुष्य पूर्ण बदलून गेलं. त्यांचं लग्न झालं. गावात एक सुंदर सोहळा झाला. मेघनाच्या ओसरीवर आता सळसळतं हसू होतं आणि तिच्या आयुष्यात अमेयच्या प्रेमाचं गारूड. ते दोघं स्वप्न उभं करत होते. एकत्र शाळा सुधारण्याची, मुलांना नवीन पुस्तकं द्यायची, एक लायब्ररी सुरू करायची. पण आयुष्याला कधीकधी आपलं सुख फारसं सहन होत नाही. लग्नाच्या दुसऱ्याच वर्षी अमेयला ताप येऊ लागला. सुरुवातीला वाटलं थकवा असेल, पण ताप कमीच झाला नाही. शहरात नेलं, चाचण्या केल्या आणि हृदयाला घाबरवणारी बातमी, कॅन्सर. मेघना डोळ्यावरच रंगीत स्वप्न तुटलं. पण तिने हार मानली नाही. अमेयसाठी उपचार, प्रेम, काळजी, ती दररोज लढत होती. दिवस गेले, महिने सरले. अमेयचं शरीर कमजोर होत गेलं, पण त्याच्या चेहऱ्यावर अजूनही मेघनासाठी हास्य होतं. एक दिवस अमेयच्या डोळ्यात डोळे घालून ती म्हणाली, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. तो हसला आणि म्हणाला, तूच माझं आयुष्य आहेस, पण मला माफ कर. क्षणभराचं सुख दिलं तुला, पण आयुष्यभराचं दुःख देऊन जातोय. त्या रात्री तो शांत झोपला आणि पुन्हा उठलाच नाही. मेघना आजही त्या वाड्यात एकटी राहते. ओसरीवर त्याची खुर्ची अजून तशीच आहे. शाळेची लायब्ररी ती दोघांचं नाव देऊन सुरू केली आहे, अमेघना वाचनालय. लोक म्हणतात तिचं आयुष्य दुःखानं भरलेलं आहे, पण मेघनाचे उत्तर वेगळं असतं. त्याने मला क्षणभराचं प्रेम दिलं आणि त्यांच्या आठवणीमुळे मी आयुष्यभर जगू शकते. अमेय गेल्यानंतर आयुष्याचा रंग काळवंडला होता. वाडा शांत झाला. ओसरीवरची ती हसरी गडबड आता फक्त आठवणीत उरली होती. पण मेघना खचली नाही. ती मुळातच एक सशक्त बाई होती. प्रेमानं बहरलेली, दुःखाने घडलेली. ती रोज शाळेत जायची आणि अमेयने उभं केलेलं स्वप्न जपत होती. लायब्ररीचं उद्घाटन अमेयच्या पहिल्या पुण्यतिथीला झालं. संपूर्ण गाव एकत्र जमलं होतं. तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण ओठावर हास्य, कारण तो हसत असतो त्या प्रत्येक पुस्तकात, प्रत्येक मुलाच्या उजळणाऱ्या चेहऱ्यात एक नवीन वळण. त्या दिवशी एक शाळा पाहणी अधिकारी शाळेत आला होता. प्राध्यापक केतकर, मध्यम वयाचा, अभ्यासू, सौम्य स्वभावाचा माणूस. लायब्ररी बघून थक्क झाला. हे सगळं तुमचं काम आहे? त्याने विचारलं. मेघना मृदू हसत उत्तर दिलं, नाही, हे आमचं स्वप्न आहे, माझं आणि त्यांचं. प्राध्यापक केतकर यांनी क्षण थांबले. त्यांच्या नजरेत आदर होता. अशा लहान गावात इतकं सुंदर काम, मी हे पुढे वरिष्ठांना सांगणार आहे. तुला एक संधी मिळवून देतो, संधी बदलण्याची. काही आठवड्यातच शिक्षण विभागाकडून तिला एक पत्र आलं. तुमचं कार्य पाहता तुम्हाला जिल्हास्तरीय शिक्षण विकास प्रकल्पाचं प्रमुख स्थान देण्यात येत आहे. गावासाठी ही गोष्ट मोठी गोष्ट होती आणि मेघनासाठी एक चाचणी. तिने कधीच गाव सोडलं नव्हतं. तिचं घर, तिची आठवण, त्याची खुर्ची. पण अमेयसाठीचं स्वप्न मोठं होतं. ती शहरात गेली. शहरातल्या कार्यालयात मेघना एकटीच होती, पण मनानं भरलेली. ती शिक्षकांसाठी नवे अभ्यासक्रम, वाचनालयाचे मॉडेल, मुलांच्या अभ्यासाच्या सवयी यावर काम करू लागली. तिचं काम लवकरच नावाजलं गेलं. प्राध्यापक केतकर तिचे मार्गदर्शक झाले आणि हळूहळू एक चांगली मैत्री झाली. एके दिवशी ऑफिसमध्ये प्राध्यापक केतकर म्हणाले, मेघना, इतकं एकटीनं काम करणं सोपं नाही. कधी वाटतं का कुणीतरी असावं जो फक्त तुला समजून घ्यावं? मेघनाचं हसून थोडं थांबलं. वाटतं, पण मग त्याची आठवण समोर येते आणि वाटतं कदाचित आयुष्यानं एकदाच प्रेम द्यायचं ठरवलं होतं. केतकर म्हणाले, कधी कधी दुसरं प्रेम हे पहिल्याच्या जागी नसतं, तर त्याच्या आठवणींचा सन्मान करत नवीन सहवास असतो. मेघना काहीच बोलत नाही, पण त्या रात्री अमेयच्या एका जुन्या डायरीत तिला एक ओळ सापडली. जर मी नसेल तरी तू पुन्हा फुल, कारण तू जगायला निर्माण झालेली आहेस. 2 वर्षानंतर तिने गावात परतण्याचा निर्णय घेतला. ती आता जिल्हा अधिकारी होऊनही आपल्या गावात लायब्ररीत मुलांशी बोलायला परत यायची.
गावात आता अमेघना बाल विकास केंद्र सुरू झालं होतं. शिक्षण, पुस्तक, कला आणि स्वप्नांचं केंद्र. ती अजूनही ओसरीवर बसते, पण आता तिच्या आजूबाजूला खेळणारी मुलं असतात, गाणी म्हणणारी मुलं आणि तिच्या चेहऱ्यावर तेच जुनं समजूतदार हसू. एक दिवस एका मुलीचा प्रश्न, ताई, तुमचं लग्न झालं का? मेघना हसली, झालं ग, पण तो आता देवाघरी आहे. मग दुसरं लग्न का नाही केलं? मेघनानं त्या मुलीच्या केसातून हात फिरवला आणि म्हणाली, काही वेळा माणसाची जागा दुसरं कोणी घेत नाही, पण माणसाच्या प्रेमाचं रूप बदलतं. कधी मुलांच्या हसण्यात, कधी पुस्तकात, तर कधी दुसऱ्याच्या डोळ्यात. मेघनाचं आयुष्य म्हणजे क्षणभराचं प्रेम आणि आयुष्यभराची जबाबदारी. ती एकटी असली तरी तिचं आयुष्य रिकामं नव्हतं, कारण तिने दुःखातून अर्थ काढला होता आणि त्या अर्थानं इतरांचं आयुष्य उजळलं होतं. वर्ष सरत गेली. मेघना आता साठीत आली होती. केसात चांदी उतरली होती, पण डोळ्यात अजूनही स्वप्नांची चमक होती. तिचं अमेघना बाल विकास केंद्र आता राज्यभर प्रसिद्ध झालं होतं. अनेक शाळा, शिक्षक आणि स्वयंसेवक तिच्या संस्थेशी जोडले गेले होते. पण एका क्षणी तिने स्वतःलाच विचारलं, माझ्या आयुष्याचं शेवटचं पर्व मी कसं जगणार? एका कार्यक्रमात तिच्या विद्यार्थिनीने तिच्या कामाचा गौरव केला. भाषणाच्या शेवटी मेघनानं सांगितलं, माझं कार्य आता तुम्ही पुढे चालवायचं आहे. मी आता थोडं मागे हटणार आहे, स्वतःकडे थोडं लक्ष द्यायचं आहे. लोक आश्चर्यचकित झाले, पण ती ठाम होती. मेघना परत त्या जुन्या वाड्यात आली. ओसरीवर अमेयची खुर्ची अजूनही होती. ती शांत बसून पक्ष्यांचे आवाज ऐकायची, वाऱ्याची झुळूक अंगावर घ्यायची आणि संध्याकाळी एक कप चहा घेऊन जुन्या डायऱ्या वाचायची. ती एकटी होती, पण आता एकटेपणा त्रासदायक नव्हता, कारण ती आता स्वतःच्या सहवासात जगायला शिकली होती. एक दिवस लायब्ररीतील जुनी विद्यार्थिनी निलिमा भेटायला आली. ती आता स्वतः शिक्षिका झाली होती. ताई, तुमच्यामुळे मला माझं ध्येय मिळालं. तुम्ही आमच्यासाठी फक्त शिक्षिका नव्हतात, आई होतात. मेघनाच्या डोळ्यात पाणी आलं. माझ्या आयुष्यात सर्वात मोठं समाधान हेच आहे की तुम्ही माझं स्वप्न पुढे नेत आहात. निलिमा म्हणाली, तुम्ही निवृत्त झाला असला तरी आम्हाला तुमची गरज आहे. एका दिवशी मेघनाला जुना ट्रंक सापडला. अमेयची पत्र, डायऱ्या, काही शेवटची रेखाचित्र. त्याच्या अक्षराने तिच्या मनाला स्पर्श केला. एका कागदावर लिहिलं होतं, मेघना, जर तू कधीच थांबलीस तर पुन्हा स्वतःला माझ्यात आठवणीत शोध, कारण तू जे जगतेस त्यातच माझं अस्तित्व आहे. त्या ओळींनी तिचं मन गदगदून आलं. तिने वाड्याचं एक नवं रूप तयार केलं. अमेघना निवृत्त शिक्षकांसाठी एक आधारस्तंभ. इथे वयोवृद्ध शिक्षक राहू शकतात, लहान मुलांना शिकवू शकतात, अनुभव शेअर करू शकतात, शांततेत, सन्मानानं आणि समाजासाठी काहीतरी करत करत. गावातला तो जुना वाडा आता एक प्रकारचा केंद्रबिंदू बनला होता.
मेघनानं आता स्वतःसाठी लिहायला सुरुवात केली. आत्मचरित्र, कविता आणि अमेयसाठी लिहिलेले पत्र. ती एकदा म्हणाली, मी जगले, प्रेमात हारले, दुःखात वाढले, पण शेवटी स्वतःला सापडलं. पक्ष्यांचा किलबिलाट, उन्हाची कोवळी किरण आणि तिच्या हातात कॉफीचं मग. ती ओसरीवर बसली होती, डोळे मिटलेले आणि एक श्वास खोल घेऊन म्हणाली, अमेय, आता मी आली, तुझ्या आठवणी घेऊन, प्रेमाचं गोड अस्तित्व घेऊन. ती तिथेच शांत झोपली, एक गोड स्मित चेहऱ्यावर. मेघनाचं आयुष्य म्हणजे एक संपूर्ण वर्तुळ. लहानपणाचा एकटेपणा, तरुणपणातील प्रेम, दुःखाचं शिक्षण आणि निवृत्तीनंतर समाधान. ती गेली, पण तिच्या कार्यातून हजारो मेघना, अमेय जन्म घेत राहतील. कशी वाटली कथा? आवडली असेल तर कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.